मी किसन जोरवेकर, संपादक gramastha live. Gramastha लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज एका महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगाने मी आपल्याशी चर्चा करत आहे. महावितरणच्या अधीक्षक अभियंता जळगाव यांच्या अखत्यारीतील कार्यकारी अभियंता चाळीसगाव यांच्या कार्यक्षेत्रातील चाळीसगाव शहर व तालुक्यामध्ये एम एस सी बीच्या विविध कामासाठी विविध उपविभागामध्ये कर्मचाऱ्यांची खाजगी संस्थेमार्फत नियुक्ती केली जाते. या कर्मचाऱ्यांना जो काही पगार दिला जातो तो पगार खाजगी ठेकेदारामार्फत दिला जातो. चाळीसगावच्या कार्यक्षेत्रामध्ये कन्नड तालुका चाय तालुका आपला कन्नड येथील सचिन देशमुख यांची एक संस्था आहे, जिचं नाव विद्युत मंडळ माजी अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था. या संस्थेला जेवढी कर्मचाऱ्यांची गरज आहे तेवढे कर्मचारी देण्यासंदर्भातला आदेश कार्यकारी अभियंता महावितरण चाळीसगाव यांनी दिनांक एकोणतीस दहा दोन हजार चोवीसला दिलेला आहे. त्या आदेशानुसार जवळपास ब्याण्णव बाह्यस्रोत कर्मचारी संस्थेमार्फत महावितरणला या ठिकाणी देण्यात आले. जो आदेश कार्यकारी अभियंता साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे त्या आदेशामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांना कायद्यानुसार कोणकोणत्या सवलती द्यायच्या, कोणती सुरक्षितता द्यायची, त्यांना किमान कायद्यानुसार किती पगार द्यायचा, इतर सर्व गोष्टींचा उल्लेख आहे. त्याचं उल्लंघन केल्यास संबंधित संस्थेच्या चेअरमनवर कारवाई झाली पाहिजे. परंतु संबंधित संस्थेच्या चेअरमनने हे बाह्यस्रोत कर्मचारी नियुक्ती करताना किंवा देताना अनेक गैरप्रकार केलेले आहे, कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. हे करण्यामागं चेअरमनचा उद्देश हा प्रामाणिक आहे असं कुठं दिसत नाही. केवळ कर्मचाऱ्यांचं आर्थिक शोषण करणं, त्यांचा मानसिक छळ करणं, त्यांना वेठबिगारासारखी वागणूक देणं आणि त्यातून आपला आर्थिक फायदा करून घेणं हा संबंधित ठेकेदाराचा त्या ठिकाणी उद्देश आहे. मात्र हे सगळं करत असताना ठेकेदार हे सगळं एकटा करत नाही, तर या सगळ्या बेकायदेशीर गोष्टीला चाळीसगाव येथील महावितरणचे कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता जय सूर्यवंशी व त्यांचे काही सहकारी हे देखील ठेकेदाराच्या बरोबर त्या ठिकाणी काम करतात. हे सर्वजण संगनमताने या सर्व बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांची पिळवणूक करतात. आमच्याकडे हे बाह्यस्रोत कर्मचारी ज्यांच्यावर अन्याय झाला असे अनेक कर्मचारी दोन तीन दिवसापूर्वी आले, त्यांनी गाऱ्हाणं मांडलं, त्यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या अनुषंगाने ज्या ज्या तक्रारी केल्या वरिष्ठांकड आणि चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला त्या तक्रारी दाखवल्या, परंतु त्यांच्या तक्रारीची दखल त्या ठिकाणी घेण्यात आलेली नाही. उलट तक्रारी केल्या म्हणून त्यांना जास्त त्रास देण्याचं त्या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. वास्तविक हे बाह्यस्रोत कर्मचारी जे नियुक्त केले जातात त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. ते प्रशिक्षित झाल्यानंतर त्यांना ज्या ज्या गावांमध्ये नियुक्त केलं जातं त्या त्या ठिकाणी ते आपलं काम करतात. परंतु या कर्मचाऱ्यांना काम देताना जो काही नियुक्ती आदेश त्या ठिकाणी दिलेला आहे कार्यकारी अभियंत्यांनी, त्या आदेशाच्या बाहेर जाऊन अतिशय रिस्की कामं त्या ठिकाणी दिले जातात. त्यांना इलेक्ट्रिक पोलवर चढवलं जातं. एका कर्मचाऱ्याचा अपघात झाला, तो थोडक्यात वाचला, परंतु त्याला कोणतीही नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही. वास्तविकता जो आदेश संबंधित संस्थेला दिलेला आहे त्या आदेशामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे या सर्व कर्मचाऱ्यांची त्यांच्या जोखमीची सर्व जबाबदारी संस्थेवर, चेअरमनवर राहील, परंतु चेअरमन त्या ठिकाणी आपली कायदेशीर जबाबदारी सांभाळत नाही आणि म्हणून अनेक कर्मचाऱ्यांना अपघात होऊन देखील त्यांना न्याय मिळाला नाही. हे सगळं प्रकरण अत्यंत गंभीर आहे.
या कर्मचाऱ्यांची पिळवणूक करून ठेकेदार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पैसा गोळा करतो. तो कशासाठी? हे ब्याण्णव कर्मचारी नियुक्ती केले, त्यांचे नियुक्तीचा जो काही आदेश समजा दोन महिने असेल, तीन महिने असेल, चार महिने असेल, पुढे कंटिन्युएशन करायचं असेल तर तुम्ही मला पंचवीस हजार रुपये द्या, तुम्ही मला चाळीस हजार रुपये द्या, तरच तुमचं कंटिन्युएशन त्या ठिकाणी केलं जाईल. आणि जो कर्मचारी पैसे देणार नाही त्याला ब्रेक दिला जातो, त्याची गैरहजेरी लावली जाते, त्याला मस्टरवर सहाय्य करून दिला जात नाही. आणि या सगळ्या कामामध्ये हे जे जय सूर्यवंशी आहेत, जे उपकार्यकारी अभियंता ग्रामीण उपविभाग दोनचे, यांचं आणि जो ठेकेदार आहे कन्नडचा, ज्याचं नाव मी या ठिकाणी घेतलं सचिन देशमुख, यांचं नातं गोतं आहे. आणि या नात्यागोत्याचा फायदा घेऊन हे दोघं मिळून कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी पिळवणूक करतात आणि अवैध मार्गाने त्या ठिकाणी पैसा उभा करतात. काही कर्मचाऱ्यांना मी या संदर्भात विचारलं की या बाबतीत तुमच्याजवळ काही पुरावे आहे का की तुम्ही तुमची अशा प्रकारे आर्थिक पिळवणूक केली जाते? तर त्यांनी या ठेकेदारांनी जे खाजगी व्यक्ती चाळीसगाव तालुक्यात नियुक्त केलेले आहेत वसुलीसाठी, त्या व्यक्तींचे नावं सांगितले. त्या ठिकाणी प्रमोद प्रभाकर सोनवणे, चेतन पाटील, सचिन गोसावी, अरुण राजपूत, गजानन सोनवणे हे वसुलीसाठी या खाजगी व्यक्ती या ठिकाणी नियुक्त केल्या आहे. या लोकांना या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या खात्यावर फोन पेद्वारे पैसा त्या ठिकाणी टाकलेला आहे, त्याचे पुरावे त्यांनी दाखवले. जवळपास हा जो कोणी प्रमोद सोनवणे यानं दीड ते पावणे दोन लाख रुपयाची त्या ठिकाणी वसुली केलेली आहे. हा पैसा मग जातो कुठं? तर ठेकेदार तो पैसा गोळा करतो. या ठिकाणी तो त्या जय सूर्यवंशी असतील, नंतर कार्यकारी अभियंता नितीन घुमरे असतील, यांना त्या ठिकाणी तो पैसा दिला जातो असं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आणि हे संगनमताने आमची पिळवणूक होती. कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही गरीब आहोत, आम्ही प्रशिक्षण घेतलंय, I T आयमध्ये आम्ही अनेक कोर्स केले, आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करतो, परंतु आम्हाला त्या ठिकाणी आमचं काम नीट करता येऊ नये आणि म्हणून आमची जी काही सेवा आहे, काम त्या ठिकाणी खंडित केलं जातं आणि त्या मार्गाने आमच्याकडून बेकायदा वसुली केली जाते. या विषयाच्या अनुषंगाने काही आंदोलनं झाली, त्या ठिकाणी कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आलं, पोलीस निरीक्षकांना देखील निवेदन देण्यात आलं, तरी देखील त्या ठिकाणी कोणती दखल घेतली गेलेली नाही. आमची विनंती आहे की या कर्मचाऱ्यांची जे काही प्रश्न आहे, त्यांच्यावर जो काही अन्याय होतो तो खरा की खोटा याचा सोक्षमोक्ष झाला पाहिजे. या कर्मचाऱ्यांवर जर अन्याय होत असेल, त्यांची जर बेकायदा त्यांच्याकडून वसुली केली जात असेल आणि या वसुलीच्या अनुषंगाने जो काही अधिकारी भ्रष्टाचार करतात त्याची चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या गरीब कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. त्यांना जे काही काम दिलं त्या कामामध्ये कुठे खंड पडायला नको, कारण त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं असतं. सध्या काय परिस्थिती झालेली आहे तर जे प्रशिक्षण घेतलेले कर्मचारी त्यांना जाणीवपूर्वक ब्रेक द्यायचा आणि नवीन कर्मचारी जे प्रशिक्षित नाही त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती द्यायची आणि यातून दोन्ही कर्मचाऱ्यांमध्ये वाद निर्माण करायचा, भांडणं लावायचे आणि आपला त्या ठिकाणी आर्थिक जो काही स्वार्थ आहे तो साधायचा, हा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून वीज वितरण कंपनीमध्ये कोणत्याही कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी कायम केलं जात नाही, बाह्य स्रोत कर्मचाऱ्यांकडून काम करून घेतलं जातं. ते वसुलीचं काम असेल, त्याच्यानंतर अनेक कामं त्या ठिकाणी दिलेले, त्या करारनाम्यामध्ये स्पष्ट केलेले आहे. तर आमचं या ठिकाणी एवढंच आहे की हा जो काही विषय अत्यंत गंभीर आहे, या विषयाच्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड प्रमाणावर रोष निर्माण होण्यापूर्वी, त्यांचं आंदोलन तीव्र होण्यापूर्वी या साऱ्या गैरप्रकाराच्या अनुषंगाने वरिष्ठ पातळीवर चौकशी झाली पाहिजे आणि या कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. सर्व कर्मचाऱ्यांची नावं आमच्यापर्यंत आलेली आहेत, त्यांनी त्यांची सर्व त्यांच्यावर झालेला अन्याय त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही अनेक चौकशा केल्या. चाळीसगाव महावितरणच्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि काही अधिकारी यांनी प्रचंड प्रमाणावर गैरप्रकार केलेला आहे. अवैध मार्गाने मोठ्या प्रमाणावर ते पैसा गोळा करतात, मेंटेनन्सच्या नावाखाली, त्याचबरोबर पोल शिफ्टिंगच्या नावाखाली, त्यानंतर तुमच्या डीपी ट्रान्सफरच्या नावाखाली जे जे काही गैरप्रकार झालेले आहेत त्याची इत्यंभूत माहिती देखील आता आमच्यापर्यंत आलेली आहे. तो विषय वेगळा आहे, तो पुराव्यानिशी काही दिवसांनी तो त्या ठिकाणी दिला जाईल, परंतु आज हा विषय अत्यंत गंभीर आहे. या कर्मचाऱ्यांना संबंधित अधिकाऱ्यांनी जे काही जळगावचे अधीक्षक अभियंता साहेब आहेत त्यांनी या साऱ्या गंभीर प्रकाराकडे लक्ष द्यावं. त्यांनी वेळीच या गोष्टीची दखल घेतली नाही आणि गरीब कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी न्याय दिला नाही तर हे प्रकरण थेट प्रकाश गडापर्यंत जाईल, आंदोलन देखील मोठं होईल. विशेष म्हणजे की या सगळ्या भानगडीमुळे अकुशल जे काही कर्मचारी त्या ठिकाणी प्रशिक्षित नसतील त्यांच्या नियुक्तीमुळे एम एस सी बीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. मागच्या महिन्यामध्ये केवळ अधिकाऱ्यांच्या या स्वार्थीपणामुळे, बेकायदा वसुलीमुळे एम एस सी बीचं देखील वसुलीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, याची माहिती आम्हाला मिळाली आहे. शेतकऱ्यांना रात्री अपरात्री वीज द्यायचं, वीज विद्युत का ग्राहकांनी पैसे नाही भरले तर वीज कनेक्शन कट करायचं, म्हणजे सर्वसामान्य ग्राहकांना त्या ठिकाणी छळायचं आणि इकडे अधिकारी मात्र मस्तपैकी एम एस सी बीच्या हिरव्या कुरणावर त्या ठिकाणी चरत आहेत. तर हे जे काही म्हणजे यांना तसा शब्द वापरणे गैर आहे, परंतु जसे ढेकणं शोषण करतात तसं हे या कर्मचाऱ्यांचं शोषण करून राहिलेलं आहे. म्हणून या गंभीर प्रकारची दखल त्या ठिकाणी घ्यावी. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर तो कृपया लाईक करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा, ही विनंती.